जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी गजानन गायकवाड मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण शेतकरी बांधवांचं जुलै व ऑगस्टमध्ये झालेल्या सतत अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं, पिकांचंही नुकसान झालं होतं आणि त्या पिकांच्या नुकसान भरपाईपोटी शासनामार्फत त्यांना मदत जाहीर करण्यात आली होती आणि ती मदत शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात येणार होती. शेतकऱ्यांना त्यांचे विशिष्ट क्रमांक घेऊन आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा गावातील सी एस सी सेंटर असेल याच्यावरती जाऊन ई के वाय सी करायचे आदेश सरकारमार्फत, शासनामार्फत आणि जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आले होते. त्यात शेतकऱ्यांनी त्यांची ई के वाय सी पूर्णतः कंप्लीट केलेली आहे की ई के वाय सी करण्यात आलेली आहे, पण शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्यापही अनुदान जमा झालेलं नाही. मित्रांनो, काल एक शासनामार्फत निर्णय करण्यात आला आहे की अतिवृष्टीचं जे अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावं. आता ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता तुमचं अनुदान तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले की नाही झाले, ते किती तारखेला झाले, कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले आणि किती रुपये जमा झाले याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि संपूर्ण माहिती समजून घ्या, तेव्हा तुम्हाला समजेल की अतिवृष्टीचं अनुदान तुमच्या बँक खात्यात जमा झाले की नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही त्यांचं अनुदान जमा झालेलं अनुदान कसं चेक करायचं ते बघता येईल. तर चला मित्रांनो, वेळ आला होता, सुरू करूयात व्हिडिओ.
सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. इथे आल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथे आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा व्ही के I D इथे टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला तुमचा व्ही के I D टाकायचा आहे. विशिष्ट ओळखपत्र क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, तर त्यानंतर तुम्हाला इथे सबमिट नावाच्या बटनवरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि स्टेटस तुम्हाला चेक करायचं आहे. तर ते आपण करूयात. इथे आपण विशिष्ट क्रमांक आपला टाकून घेऊयात आणि सबमिट या बटनावर क्लिक करूयात. सबमिट या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता शेतकरी बांधवांनो, तुमची संपूर्ण माहिती इथे आलेली आहे. इथे तुमचं अकाउंट होल्डर जे शेतकऱ्यांचं नाव असेल तो, त्यांचा अकाउंट नंबर, किती तारखेला जमा झालं ते तारीख, त्याच्यानंतर बँक आणि किती पैसे जमा झाले ते इथे दाखवण्यात येईल. त्याचबरोबर रिमार्क सक्सेस आणि पेमेंट स्टेटसही तुम्हाला इथे सक्सेस दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं अतिवृष्टीचं जे अनुदान असेल ते अनुदान तुम्ही इथे चेक करू शकता. तुमचा विशिष्ट क्रमांक तुम्हाला कुठे मिळणार आहे, तर तुम्ही जी पावती ई के वाय सी केल्याच्यानंतर तुम्हाला मिळाली असेल त्याच्यावरती तुम्हाला तुमचा विशिष्ट क्रमांक हा भेटणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं अतिवृष्टीचं अनुदान हे चेक करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.